झालं असतं, यांची पोराटोरा कशी जगली असती. आणि हे विचार संत रामदास स्वामींनी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मनात चालणारे हे विचार संत रामदास स्वामींनी जाणले. आणि तेव्हा संत रामदास स्वामी तेव्हा म्हणाले की आम्ही काय कुणाचे खातो, तो राम आम्हाला देतो. बांधिले घुमट किल्ल्याचे तट, तयाला फुटती पिंपळ वट, तेथे मूठ कोण लावितो, मुळाशी पाणी कोण घालितो. पहा पहा मातेचिया स्तनी, रक्त चिंतिता रक्त मांस मलखाणी, तेथे विमल दुग्ध घालुनी कोण तया पोषितो. थोडक्यात काय बुवा, देणारा तो परमेश्वर हा, त्याच्यामुळे स्वतःची लाल करू नको तू. आता हे काय किती पासलोर होत असतो बघूचो हा. ए मान किती हलवतं तेका सांगता मगाशी ढेंगा हलव, तू की तुका ढेंगा हलवतं ना, तुका काय म्हणजे त्रास होणारो काय नाही ना? हा? त्याच्यावर किती जळतच नाही हो समजा. त्यांना लगीन नाही केलं तर तुझ्या किती पोटात दुखता? हा? दी पोर बघून ते काय खुडी येतला ता तुका झपाचा नाही, तुका बारीये करूकच येळ नाही तर पोरा खंय लोकांका बघून देतलं. हा बारियेत खंय गावला एखादा बरासा गोरा गामटा, लोका बावडेर गेल्यावर म्हणा गोय ती म्हातारी खंयची मगाशी सांगस ती काय पोरान लगीन लेट केल्यान पण पोर कसा अगदी राजबिंडा गावला. पण त्या लपड्यावाला बाबा असताना माझो सोन्यासारखो तो मित्र हा वाया जायत बिचारो. अय जोयल्या, आणि ऐक सांगतोय, अकडे बघ, तू अकडे बघितलं त्याचा लगीन तो मोदीन 15 लाख रुपये अकाउंटमध्ये टाकल्याशिवाय करणारच नाही. हा, त्याचं प्लॅनिंग आहे बाबा, त्याचं प्लॅनिंग आहे. 13 लाख रुपये फिक्स डिपॉझिट ठेवतलो आणि 3 लाखात लगीन वरच्या, मग हा पुढचं आयुष्य आपला बरा. ते मोदीचे 15 लाख कधी येत होत अकाउंटमध्ये. ए आधार कार्ड जॉईन केलं ना अकाउंटला? हा ना, येतले आता, भिया नको तू. तुझ्या लग्नाक मंगलाष्टक म्हणाक मी येतले, भिया नको, अजिबात टेन्शन घेऊ नको. पण ह्यो तुझ्या लय जळता, ह्याचा काय आता बघून घे. होय होय, हा या वड्याचा ह्याच्या नशिबात वडे नाही, ह्याच्या नशिबात ते भोकाचे वडे, तुझ्या नशिबात ते अण्णांचे, ते ट्रेनमध्ये येतात नाही इडली, ते तुझ्या इडली वडेवाले. आणि ते का सांगतं ढोपरा कोपरा फोडूक झेपते, तो बघ कसलो हा बघ, तुझी हालत बघ. माका असं वाटतं तुका ना काय ही भजना करून तुझी हालत अशी झालेली आहे, निसू पोकळो झालं रे भुतूरसून. काय एक तुझ्यात रावला ना, तुका झेपतात ना, झेपतात ना तुका ढोपरा कोपरा फोडू नाही. नाही, पण खरोखर या ठिकाणी हसत खेळत हा सामना रंगणार यात काही शंकाच नाही. कारण छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बुवा बोलले.
छत्रपती शिवाजी महाराज हे खरोखर या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज जर जन्मले नसते तर या ठिकाणी सगळी सुलतानियत असली असती बघा, भजन कीर्तन काही एक चालला नसता. म्हणून छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या महाराष्ट्रासाठी, कारण छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त वय वर्ष 50 वर्ष जगले माऊली, आणि हा माणूस वयाची 100 गाठली असती ना तर अख्ख्या जगावर मराठ्यांचा राज्य असला असता. एवढी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावामध्ये ताकद आहे बघा. जोपर्यंत चंद्र सूर्य या पृथ्वीवरून दिसतात तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव या पृथ्वीवर नक्की राहणार आणि मराठी माणूस त्यांच्या नावावर शेवटपर्यंत जगणार यात काही शंका नाही. नाही का बुवा? बरोबर ना? आता हेंगा हलीत राहू, अजिबात शेळा पडाक द्यायचा नाही, पण तेका तुका पासलो रावाक सांगल्यान त्याचा उत्तर मात्र द्यायचा. नाही दिलंस तर मी समजलंय जोयल्यात काय दम नाही. हे जोयला सांभाळ आता तुझा. भजनाला सुरुवात करूया, कारण कसा माहितीये बोलाचा तेवढा कमीच आहे, कारण लोकांका किती देवचा तेवढा कमीच आहे, कारण लोक ही हावरी आहेत, हावरी. ज्यावेळी हावरी म्हणजे लोक हावरी आहेत, त्यांका किती कमी काय दिलं ना तरी त्या कमीच आहे. कारण परमेश्वराने जेव्हा या सृष्टीची निर्मिती केली तेव्हा सगळ्यांना वय वर्ष 40 वर्ष वाटून टाकले. त्यावेळी प्रथम बैल परमेश्वराकडे गेला आणि म्हणाला, परमेश्वरा माका 40 वर्षा नको, ह्यो माणूस जोताक बांधान माझी हाडा सुद्धा शिल्लक ठेवणार नाही, म्हणून म्हणता माका 20 वर्ष होई, 20 वर्ष बस झाली आपली. त्यावेळी परमेश्वर त्या बैलाला म्हणाला, अरे बाबा तुझी 20 वर्ष आता घेताला कोण? माणूस हावरो म्हणता माका दी. त्याच्यानंतर कुत्रा परमेश्वराकडे गेला आणि म्हणाला, मला सुद्धा 40 वर्ष आयुष्य नको, 20 वर्ष बस झाली, कारण ह्या 40 वर्षात ह्याच्या त्याच्या दारार भीक मागान मी किती दिवस खातलय आणि कसो जगतलय. त्यावेळी परमेश्वर त्याला म्हणाला, तुझे बाबा आता 20 वर्ष घेणार कोण? माणूस म्हणता माका दी हावरोच. त्याच्यानंतर माकड परमेश्वराकडे गेला आणि म्हणाला, उभ्या आयुष्यात कधी घर उभ्या करू शकत नाही, ह्या झाडावरून त्या झाडावर उडी मारून किती दिवस जगतलय. शेबास, क्या बात है, हा तुमच्यासारखीच माणसं होई. तो परमेश्वर त्याला म्हणाला, आता बाबा माकडाक सांगता तुझी 20 वर्ष घेताला कोण? माणूस म्हणता माका दी हावरोच. आणि तसंच आहे बघा, परमेश्वराने जी आपल्याला 40 वर्ष दिली ती अगदी सुखात आनंदात निघान जातात, कारण ऐन तारुण्य असतं, सळसळता रकात असता, ढोपरा पोपरा फोडूची ताकद असता माणसात. तुझी 40 पार झाली आहे ना, त्याच्यामुळे तुझ्यात ताकद नाही. आणि एकदा का 40 वर्ष पार झाली काय माणसाला बघा पोराटोरा होतच, संसाराचो जवंजाळ वाढत जाता, पोराटोरा मोठी होत असतात, त्यावेळी त्या माणसाला बैलासारखं राबावं लागतं. बघा ही आपल्या आयुष्यामध्ये बैलाची 20 वर्ष आहेत. एकदा का 60 वर्षाचा माणूस झालो सर्व्हिस सगळा काय ता भेटला, बायकोन आपल्या अकाउंटमध्ये सगळा ट्रान्सफर मारून घेतल्यान का ह्याची हालत कुत्र्यासारखी. ती पोरा सुद्धा मोठी झालेली असतात, सुने सुद्धा घरात इलेले असतात, मग हेका हय झोप थंय झोप, खोपतं कित्या काय कित्या सगळा चालू असता बघा. त्याच्यामुळे ही आयुष्यामध्ये आपली ही सगळी कुत्र्याची वर्ष आहेत बघा, 20 वर्ष. आणि नंतर 60 वर्षानंतर म्हातारपण, 80 वर्षानंतर म्हातारपण, आणि ते माकडाचं आहे. आणि बघा कसा तसाच हा परमेश्वरान जी आपल्या 40 वर्षा दिल्यान ती जर आपण सुखात मागान घेतला असतं तर आपण आपल्या मजेत निघान गेला असता. म्हणजे आपले आम्ही तिघं जण ते का अजून लय लांब असतो, अजून लगीन पण नाही झाला बिचारा, आणि 40 वर्ष वाढून घे तुका, ऐकलं का? आणि लवकर लगीन कर, हे तो एवढं झुरा आणि तसं मरा नको, हाली बारीक होत चाललंस तू. लगीन करून घे लवकर. पोर नाही भेटत तर माझ्याशी कॉन्टॅक्ट कर, माझा मोबाईल नंबर लिहून घे, नंतर पाठी ये. हे बघ, हे बघ, हेका सोडायचो नाही तू आज. तुझी हिंमत माका बघूची आहे, काय किती खय किती खोलात जाऊ शकतस, माझ्या अंगार येऊ नको. अरे ह्यो ना ह्यो चोर सोडून कसो तो मोठा चॅप्टर आहे. ह्यो सटी गावलेलो नाही, सटी एक सुद्धा गावलो नाही, तो तुका सुद्धा गावाचो नाही, लक्षात ठेव. हा चोर चोर, हा खुडियेचो कांडे चोर, कांडे चोर. असं रे भजनाला सुरुवात करूया. Hello hello hello. Hello. बुवानी मगाशी एक बक्षीस आलं, कृष्णा पवार बुवांचं काहीतरी झलक दाखवा. कृष्णा पवार बुवांचं ते तू गाणं म्हटलं बरोबर आहे, हर हर. तर पंचम सवारीमध्ये बुवा गाणं आहे ते. ओके, वॉर्निंग इलेली आहे. असो. Hello hello hello. आणि ह्याना काय काय बराच सांगलेलं आहे वायच, फक्त एकच ह्याचो पॉईंट राहिलो. हो वायंगणकर काका, ह्याचो एकच पॉईंट राहिलो. आता ता सिरियल मधली कोणती, काय रे तिचं नाव, ईशा. ईशा आणि तो विक्रांत. त्या ईशाच्यावर तुझी नजर खेका ती माका समजत नाही. त्याच्यापेक्षा शनयाक बघशील ना, शनयाक, तर ता तुका बरा, कारण एका बारियेचो पैसो एका पॅन्टला लागतलो तिच्या. हा त्याच्या तोंडाक पाणी सुटला. असो भजनाला सुरुवात करूया, कारण वॉर्निंग इलेली आयोजकांकडून. हळूहळू मनोरंजन या होतालाच आणि टायमाचं बंधन तुम्ही पण पाळू होया, लक्षात ठेव. तुका लय वाईट सवय आहे.
हॅलो,
आज सुरुवात तू केलं लय बोलाची.
2 मिनिटं मला बोलायचं आहे ह्या गोष्टी. भजनाला तुम्ही बोलतात बरोबर आहे, एकामेकाला 2-2 मिनिटांनी तर जास्त होता. रुपवलेला फक्त 10-10 मिनिटं फक्त बोलायचा अधिकार आहे तुम्हाला आता, कारण तुम्हाला काही हे बघा बाकीच्यांचं राहू दे, हौसे नवसे गवसे असे सगळ्या तऱ्हेचे लोक इथे आले आहे. आणि या भजन क्षेत्रामध्ये 10-10 मिनटं तुम्हाला फक्त प्रतिकार उत्तर द्यायचं आहे. आता दुसरं नवीन करून काय बोलू नका, फक्त गजरासाठी तुम्हाला 40 ते 45 मिनटं देतं, चालेल ना सर्वांना? पब्लिकमधून आधी आपण उत्तर घेऊया. तुम्हाला सगळ्यांना चालेल का? 45 मिनटं आणि रुपावलीमध्ये थोडक्यात, कारण भजन या व्हायलाच पाहिजे. कारण ना काय होतं, रुपावली पुन्हा अर्धो एक तास बोलले ना तर भजन बाकीचं सगळं इथेच राहणार आणि गजर होणारच नाही. त्यामुळे
ज्ञानियांचा राजा गुरु माराव, ज्ञानियांचा राजा गुरु माराव, म्हणती ज्ञानदेव, म्हणती ज्ञानदेव, तुम्हा ऐसे. ज्ञानियांचा राजा गुरु महाराव, ज्ञानियांचा राजा गुरु महाराव, ज्ञानियांचा राजा गुरु महाराव. हरी जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम जय जय राम जय जय राम हरी जय जय राम जय जय राम. हरी राजा राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी. हरी राजा राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी. सावळे राम राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी. सावळे राम राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी.
राम कृष्ण.
गोवर्धन गिरी, गोवर्धन गिरिधारी मुरारी. गोवर्धन गिरिधारी गिरिधारी.
आ, आ, गोवर्धन गिरिधारी मुरारी. हरी राजा राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी. हरी जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. धन्यवाद.